श्री स्वामी समर्थ सर्वांना. जर का पितृपक्षामध्ये तुमच्या पु पितरांचे, तुमच्या पूर्वजांचे श्राद्ध विधी तिथीला करायची राहिली असेल किंवा तुम्हाला तुमच्या पितरांची, पूर्वजांची तिथी माहिती नसेल किंवा मासिक अडचणीमुळे किंवा इतर कारणामुळे तुम्हाला तुमच्या पितरांच्या तिथीला त्यांचे श्राद्ध पित्र घालता आले नसेल तर अशा वेळी आपण त्यांचे श्राद्ध पित्र हे कधी घालायचे? तर पहा, यावर्षी सर्वपित्री अमावस्या ही दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असतो. तुम्हाला जर का तुमच्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल किंवा काही कारणांमुळे तुम्हाला पित्र घालायला शक्य झाले नसेल तर अशा सर्वांनी त्यांच्या पूर्वजांची पित्र हे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घालायचे आहे. सर्वपित्री अमावस्येला जे अमावस्येला गेले आहेत त्यांचे पित्र घातले जाते. त्याचप्रमाणे ज्यांचे पित्र तिथीला घातल्या गेले नाही किंवा राहून गेले असतील अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांची पित्र तुम्हाला घालायचे आहेत. या दिवशी जर का आपण आपल्या पूर्वजांचे पित्र घातले तर यामुळे आपले पूर्वज हे तृप्त होतात आणि ते पुन्हा त्यांच्या पितृलोकामध्ये निघून जात असतात. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र, आपले पूर्वज हे पृथ्वीवर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन थांबलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते तृप्त होऊन पुन्हा त्यांच्या पितृलोकात जात असतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या पूर्वजांच्या नावाने या दिवशी पित्र घालायचे आहेच. त्याचप्रमाणे ज्यांचे राहिले असतील ते देखील या दिवशी पित्र घालू शकतात. त्याचप्रमाणे पितरांना तृप्त करून घेण्यासाठी या दिवशी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांना स्मरण करून तुमच्या पूर्वजांच्या नावाने तुम्हाला गाईला एक पोळी खायला घालायची आहे, तुम्हाला कुत्र्याला देखील एक पोळी खायला घालायची आहे आणि तुम्हाला कावळ्याला देखील एक पोळी किंवा दही भात तुम्हाला या दिवशी आवर्जून द्यायचा आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावाने दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला कावळ्याला दही भात आवर्जून द्यायचा आहे. यामुळे आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष यामुळे लागत नाही. त्यामुळे ज्यांचे कोणाचे पित्र करायचे राहिले असतील किंवा कोणाला अडचणीमुळे करता येणार नसेल अशा सर्वांनी ते पित्र किंवा पितृश्राद्ध हे पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घालायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. मग या दिवशी आपण सूर्यग्रहण असेल तर पित्र कधी घालायचे याविषयीचा देखील व्हिडिओ चॅनलवर लवकरच येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.